इंग्लंड, श्रीलंका, ऑस्ट्रेलिया, पाकिस्तान आणि पुन्हा इंग्लंड ही यादी आहे अफगाणिस्ताननं दणका दिलेल्या टीम्सची. अफगाणिस्ताननं या टीम्सला हरवलं, पण दणका दिला असं म्हणायची दोन कारणं आहे. अफगाणिस्ताननं या टीम्सला ICC टुर्नामेंट्समध्ये हरवलंय आणि इंग्लंडबद्दल बोलायचं झालं तर अफगाणिस्ताननं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या मॅचमध्ये इंग्लंडला हरवत इंग्लंडला चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेतून बाहेर ढकललंय. अफगाणिस्तानसाठी हा प्रचंड मोठा विजय आणि इंग्लंडसाठी हा प्रचंड मोठा दणका. 2023च्या वन डे वर्ल्ड कपमध्ये त्यांची कामगिरी समाधानकारक झाली नव्हती. त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये त्यांना आशा होत्या, पण इंग्लंडला चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अफगाणिस्तानकडून झालेल्या पराभवानंतर बाहेर पडावं लागलंय. अफगाणिस्तान विरुद्ध इंग्लंड या मॅचमध्ये नेमकं काय घडलं, अफगाणिस्ताननं इंग्लंडला दणका कसा दिला, त्याची जी स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूयात स्कोअरपासून. अफगाणिस्तानची पहिली बॅटिंग होती, त्यांनी स्कोअर केला 325 रन्स. खरं तर या पिचवर इंग्लंडची बॉलिंग लाईनअप समोर असताना अफगाणिस्तानचा 250 किंवा 260 एवढा जरी स्कोअर झाला तरी सुद्धा तो खूप मोठा स्कोअर असेल. इंग्लंडला बरीच कसरत करावी लागेल असं बोललं जात होतं, पण अफगाणिस्तानने सगळ्या शक्यता खोट्या ठरवल्या. त्यांनी 325 रन्स बोर्डवर लावले. खरं तर त्यांची सुरुवात चांगली झाली नव्हती. 37 रन्सवर त्यांच्या 3 विकेट गेल्या होत्या. तिन्ही विकेट जोफ्रा आर्चरच्या स्पीड समोर निघाला होता. आर्चरने 3 विकेट काढून मोठा झटका दिला होता अफगाणिस्तानला. त्यामुळे असं वाटलं होतं की लईत लई 200 किंवा 220, 230 असा अफगाणिस्तानचा स्कोर होईल, पण असं घडलेलं आपल्याला पाहायला मिळालं नाही. 325 रन्स केले अफगाणिस्ताननी. यात सगळ्यात जास्त क्रेडिट होतं ते इब्राहिम झदरानचं, अफगाणिस्तानचा ओपनर. गुरबाजसोबत तो ओपनिंगला आला, पण एक बाजू झदराननं चांगलीच लावून धरली. झदरान आउट झाला मॅचच्या शेवटच्या ओव्हरला, 50व्या ओव्हरला झदरान आउट झाला. म्हणजे ओपनिंगपासून शेवटपर्यंत झदराननं एक बाजू लढवत ठेवली होती. झदराननं या मॅचमध्ये 177 रन्सची इनिंग खेळली. थोडक्यात त्याची 200 हुकली अशी चर्चा झाली, पण त्याचं फाईट करणं प्रचंड महत्त्वाचं होतं अफगाणिस्तानसाठी. सुरुवातीला तो थोडासा अडखळत होता पेस समोर इंग्लंडच्या, पण नंतर इंग्लंडचा स्पिन असेल, पेस असेल, सगळ्याचा वापर झदराननं केला आणि 177 रन्सची मेमोरेबल इनिंग जी आहे ती झदराननं खेळली आणि त्याला जशी साथ मिळाली त्याही गोष्टी महत्त्वाच्या होत्या. म्हणजे हशमतुल्ला शाहिदी अफगाणिस्तानचा कॅप्टन आहे, त्याची आणि झदरानची पार्टनरशिप झाली ती जवळपास 103 रन्सची झाली. त्याच्यानंतर झदरानला लोअर मिडल ऑर्डर जी आहे अफगाणिस्तानची त्याची साथ मिळाली. म्हणजे अजमतुल्ला ओमरझाईनं 41 रन्स केले, मोहम्मद नबीनं 40 रन्स केले. आता ओमरझाई असेल किंवा नबी यांची बॅटिंग महत्त्वाची का होती, तर ओमरझाईनं 31 बॉलमध्ये 41 रन्स केले आणि मोहम्मद नबीनं 24 बॉलमध्ये 40 रन्स केले. म्हणजे कमी बॉलमध्ये जास्त रन्स अशी जी गरज होती अफगाणिस्तानला शेवटच्या टप्प्यामध्ये, शेवटच्या काही ओव्हर्समध्ये, ही या तिघांनी पुरेपूर पूर्ण केली. ओमरझाई असेल, झदरान असेल आणि नबी असेल. आकड्यांमधून समजून सांगतो तुम्हाला, यावरून एक अंदाज येईल की अफगाणिस्ताननं इंग्लंडच्या बॉलिंग लाईनअपला अक्षरशः दमवलं.
42व्या ओव्हरला 10 रन, 43व्या ओव्हरला 9, 44व्या ओव्हरला 20, 45व्या ओव्हरला 10, 46व्या ओव्हरला सुद्धा 10, 47व्या ओव्हरला 20, 48व्या ओव्हरला 10, 49व्या ओव्हरला 14 आणि 50व्या ओव्हरला 2 रन्स काढले. म्हणजे शेवटच्या ज्या 9 ओव्हर होत्या 105 रन्स काढले अफगाणिस्ताननी. Jofra Archer, Mark Wood, Liam Livingstone, Adil Rashid अशी बॉलिंग लाईनअप असताना 9 ओव्हरमध्ये 105 रन निघाले. त्यातही जोफ्रा आर्चरला, ज्यानं सुरुवातीच्या 3 विकेट काढल्या होत्या, त्याला एका ओव्हरला 20 रन्स बसले. इतकी खतरनाक बॅटिंग केली आज अफगाणिस्ताननं. विशेष करून इब्राहिम झदरानचं कौतुक केलं पाहिजे. पहिल्या ओव्हरला ओपनिंगला बॅटिंगला येऊन शेवटच्या ओव्हरपर्यंत बॅटिंग करणं त्यानं जमवलं. खरंच कौतुकास्पद बॅटिंग होती. सगळ्या प्रकारचे शॉट बघायला मिळाले. जिथं त्याला स्ट्राईक रोटेट करणं गरजेचं होतं तिथं त्यांनी केली. तो दमला होता, त्यामुळे त्यांनी मोहम्मद नबीला जास्तीत जास्त स्ट्राईक दिली आणि इब्राहिम झदराननं ही मॅच जी आहे ती अफगाणिस्तानसाठी खेचून आणली, कारण त्याच्या 177 रन्सच्या जोरावर अफगाणिस्तानला 325 रन्स करणं जमलं. आणि त्यानंतर सुरू झाली इंग्लंडची बॅटिंग. एक सिच्युएशन अशी होती की वाटत होतं इंग्लंड हा स्कोर सहज चेस करेल, पण तसं घडलं नाही. इंग्लंडला अफगाणिस्ताननं दणका दिला. अफगाणिस्तानचा एक बेसिक गेम प्लॅन असतो की पहिली बॅटिंग करायची आणि त्यानंतर एक मोठं टार्गेट सेट करून किंवा एक कम्फर्टेबल टार्गेट सेट करून आपल्या स्पिनर्सला बॅक करायचं की आपले स्पिनर्स विकेट्स काढतील, आपले स्पिनर्स आपल्यासाठी मॅच खेचून आणतील. पण तसं घडलं का, तर थोडंफार घडलं नाही. स्पिनर्सनी नक्कीच चांगली बॉलिंग केली अफगाणिस्तानच्या, पण Omarzai त्यांच्या बॉलिंग लाईनअपचा हिरो होता. त्यानं पंजा खोलला, 5 विकेट काढल्या ओमरझाईनं. पण इंग्लंडसाठी सुरुवात म्हणावी इतकी चांगली झाली नव्हती, कारण 30 रन्सवर त्यांच्या 2 विकेट्स गेल्या होत्या. असं वाटत होतं अफगाणिस्ताननी चान्स तयार केलाय, पण जेव्हा जेव्हा इंग्लंड संकटात असतं तेव्हा तेव्हा जो रूट भारी बॅटिंग करतो. हीच गोष्ट पुन्हा एकदा दिसून आली. जो रूटनं अक्षरशः नांगर टाकला क्रीजवर. बेन डकेटने सुरुवातीला त्याला चांगली साथ दिली होती, पण नंतर रूटचे पार्टनर बदलत गेले. रूट काय जागेवरचं हलायचं नाव घेत नव्हता. हशमतुल्ला शाहिदीने एक सोपी ट्रिक वापरली जी अफगाणिस्तानचा प्रत्येक कॅप्टन समोरच्या अपोनंटसाठी वापरतो. जो कोणी सेट बॅटर असतो त्याला आउट करायला राशिद खानच्या जास्तीत जास्त ओव्हर्स वापरायच्या. हे त्यानं जो रूटच्या समोर पण केलं, पण जो रूट एक बेटर प्लेअर आहे स्पिनचा आणि त्यानं तीच गोष्ट आज पुन्हा एकदा सिद्ध केली. एशियन कंडिशन्समध्ये स्पिन बॉलिंग ही बऱ्याच प्लेयर्सची अडचण ठरते, पण जो रूट त्याला अपवाद आहे, त्यानं पुन्हा एकदा सिद्ध केलं. जो रूटने खणखणीत 100 लावला या मॅचमध्ये. खरं तर त्याचा 100 तो थोडा आणखीन टिकला असता तर मॅचचा रिझल्टच वेगळा लागला असता, पण त्याच्या 100चं कौतुक या गोष्टीसाठी की त्याचे पार्टनर सातत्यानं बदलत चालले होते, पण त्यांना कधीच रिक्वायर्ड रन रेटचं जे प्रेशर आहे ते जास्त वाढू दिलं नाही. राशिद खान असेल, मोहम्मद नबी असेल, या अफगाणिस्तानच्या क्वालिटी स्पिनर्सला तो अत्यंत सफाईदारपणे खेळत होता. जो रूटची विकेट कशी काढायची हा प्रश्न हशमतुल्ला शाहिदीला अखेरपर्यंत सतावत होता. ती कत्ती लागून कॅच उडाला, किपरच्या हातात गेला, अगदी ग्लवला लागून बॉल गेला ओमरझाईच्या बॉलिंगला. जो रूटची ती विकेट पडली नसती तर मॅचचा रिझल्ट कदाचित वेगळा लागला असता. इतकी खतरनाक बॅटिंग जो रूटने केली. 6 वर्षांनंतर त्याच्या वन डे करिअरमधली सेंचुरी आली, पण या सेंचुरीचं महत्त्व प्रचंड आहे. अफगाणिस्तानचा अगदी सॉरी, इंग्लंडचा अगदी लाजीरवाणा पराभव झाला असता जर जो रूट खेळला नसता. त्या लाजीरवाणा पराभवापासून जो रूटने इंग्लंडला वाचवलं आणि एक फाईट जी होती मॅचमध्ये ती तयार केली. पण जो रूटच्या विकेटनंतर सुद्धा मॅचमध्ये फाईट तयार होती. याचं कारण होता जेमी ओव्हरटन. जेमी ओव्हरटन कितपत बॅटिंग करू शकेल, काय करू शकेल अशी चर्चा होती. पण ओव्हरटनने 54 रन्सची पार्टनरशिप केली होती जो रूटसोबत. रूट आउट झाल्यावर तो आर्चरला सोबत घेऊन टिकला. त्यानं 28 बॉलमध्ये 32 रन केले. मॅच अगदी क्रुशल मोमेंटला होती. त्याची 50 झाली नसली किंवा त्यांनी फक्त 32 रन केले असले तरी आकडा इथे महत्त्वाचा नाही आहे. 6 ते 7 विकेट्स पडल्या होत्या इंग्लंडच्या. कुठल्या तरी एका प्लेअरने थांबणं गरजेचं होतं. रूट खेळत होता तेव्हा त्याला स्ट्राईक देणं गरजेचं होतं. तेच काम जेमी ओव्हरटनने केलं. त्याने अक्षरशः अफगाणिस्तानकडून मॅच खेचलीच होती. रूटने जो बॅटन दिला होता तो त्याने पुढे नेला होता, पण त्याचासुद्धा कॅच उडाला आणि अफगाणिस्तान पुन्हा मॅचमध्ये आली. त्यानंतर जोफ्रा आर्चर असेल, आदिल रशीद असेल किंवा मार्क वूड असेल, यांचे प्रयत्न फेल गेले आणि अफगाणिस्ताननं इंग्लंडला हरवलं. काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्याबद्दल बोललं पाहिजे. पहिलं म्हणजे ओमरझाईची बॉलिंग. त्याच्याकडे फार स्पीड नाही आहे जो नवीन उलककडे होता किंवा फजलहक फारुकीकडे आहे, पण ओमरझाईनं टप्पा चुकवला नाही, अत्यंत पद्धतशीर टप्पा पकडला. इंग्लंडकडून चुका होतील, ते प्रेशरमध्ये गंटील याच्या भरवशावर अफगाणिस्तान राहिलं आणि इंग्लंडकडून या चुका होत गेल्या. हशमतुल्ला शाहिदीने पण बॉलिंग चेंजेस जे आहेत ते अत्यंत पद्धतशीरपणे केले. पण या सगळ्यात एका प्लेअरचं जास्त कौतुक हे व्हायलाच पाहिजे, तो प्लेअर म्हणजे राशिद खान. खरं तर राशिद खाननी एक का दोनच विकेट घेतल्या आणि त्याची स्पेल मॅच टर्निंग ठरली नाही. पण शेवटच्या ज्या 3-4 ओव्हर होत्या जिथे अफगाणिस्तानला प्रत्येक विकेटनंतर एक आशा वाटत होती की आपण मॅच जिंकू शकू किंवा ओव्हर संपल्यावर ते प्लॅन करत होते नक्की काय करायचं, या सगळ्या वेळी एक कॉमन चित्र असायचं. अफगाणिस्तानची टीम हडलमध्ये एकत्र यायची आणि त्या टीमला राशिद खान गाईड करत असायचा आपण काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. राशिद या टीमचा कॅप्टन नाही आहे, पण एक लीडर कसा असतो हे राशिद खाननं दाखवून दिलं. त्यांनी अफगाणिस्तानच्या प्लेयर्समध्ये आपण मॅच जिंकू शकू ही आशा शेवटपर्यंत कायम ठेवली आणि त्याच्या प्लेयर्सने राशिद खानचा विश्वास जो आहे तो सार्थ ठरवला आणि इंग्लंडला अगदी शेवटच्या ओव्हरमध्ये जाऊन हरवलं. मधल्या काळात मॅच फार इंटरेस्टिंग झाली होती आणि त्याची कारणंसुद्धा होती. जसजशी इंग्लंड आणि अफगाणिस्तान यांच्यातली ती फाईट वाढत चालली होती तशा अफगाणिस्तानकडून बऱ्याच चुका झाल्या. जो रूटच्या पायाला क्रॅम्प्स येत होते, त्याला पळणं सहज शक्य होत नव्हतं. पण जो रूटला रनआउटसाठी टार्गेट करणं, त्याच्या भोवती कडक फिल्डिंग लावणं हे अफगाणिस्तानकडून चुकलं. शेवटच्या क्षणी राशिदकडून एक कॅच सुटला, अगदी सोप्या सोप्या मिसफिल्ड झाल्या. याचा फटका अफगाणिस्तानला बसेल का अशी शक्यता क्षणाक्षणाला वाढत होती. पण ओमरझाईनं आपला टप्पा सोडला नाही, आपली जिद्द सोडली नाही आणि शेवटच्या दोन्ही विकेट्स ओमरझाईनं काढल्या आणि मॅच फिरली. अफगाणिस्तान आपल्याला सध्या सेमीफायनलचे कंटेंडर म्हणून दिसतंय, तर इंग्लंड चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर गेलेला आपल्याला दिसतंय. आणखीन दोन गोष्टी बोलल्या पाहिजेत.
जे प्रेशर असतं ते अफगाणिस्तानला हँडल करता येत नाही का, हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला होता, कारण त्यांनी ढिगभर चुका केल्या होत्या शेवटच्या काही ओव्हर्समध्ये. पण ओव्हरटननी एक सोपा कॅच देणं आणि आदिल रशीदनी सुद्धा मारायच्या नादात विकेट फेकणं, आर्चरसुद्धा तसाच आऊट झाला. या तीन गोष्टींमुळे त्यांची नौका पार लागली. अर्थात यामुळे झदरानची बॅटिंग, मोहम्मद नबीची बॅटिंग किंवा शाहिदीची बॅटिंग या गोष्टी विसरून चालत नाहीत. Omarzaiची बॉलिंग तर अजिबात विसरून चालत नाही किंवा ऑलराऊंड परफॉर्मन्स त्यांनी या मॅचमध्ये जो दिला तो विसरून चालत नाही. पण सध्या तरी असं चित्र आहे की इब्राहिम झदरान, मोहम्मद नबी, अझमतुल्ला Omarzai, राशिद खान या सगळ्यांच्या टीम परफॉर्मन्सच्या जोरावर अफगाणिस्ताननं इंग्लंडला हरवलंय. शेवटच्या ओव्हरमध्ये 13 रन्स हवे होते इंग्लंडला, 6 बॉल 13 रन्स हवे होते जिंकायला. अफगाणिस्ताननं या ओव्हरमध्ये एकही फोर जाऊ दिली नाही, उलट विकेट्स काढल्या. शेवटी 2 बॉल 9 रन्स हवे होते आणि तिथेच इंग्लंडच्या हातातून मॅच निसटली होती, कारण राशिदला मोठा शॉट मारता आला नाही, त्याची विकेट गेली आणि इंग्लंड चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर पडली. अफगाणिस्ताननं त्यांना पराभवाचा दणका दिला. आता ग्रुप बी मधलं पॉईंट्स टेबल जर सांगायचं झालं तर ऑस्ट्रेलिया 3 पॉईंट्सवर आहे, साऊथ आफ्रिकासुद्धा 3 पॉईंट्सवर आहेत. ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका या दोन्ही टीम्सने आपली पहिली मॅच जी आहे ती जिंकली होती, 2 पॉईंट मिळाले होते. त्यानंतर रावळपिंडीला काल त्यांची मॅच होती, त्यात पाऊस पडला, त्यामुळे दोन्ही टीम्सला 1-1 पॉईंट मिळाला, त्यामुळे यांच्याकडे 3-3 पॉईंट्स आहेत. अफगाणिस्तानने इंग्लंडला हरवले, त्यामुळे त्यांच्याकडे 2 पॉईंट्स आहेत आणि इंग्लंड आधी ऑस्ट्रेलियाकडून आणि आता अफगाणिस्तानकडून हरले, त्यामुळे इंग्लंडचे पॉईंट्स आहेत 0. जरी त्यांनी पुढच्या मॅचला साऊथ आफ्रिकेला हरवलं तरी त्यांचे 2च पॉईंट्स होतील, जे ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिकेपेक्षा कमीच असतील. त्यामुळे इंग्लंड ऑफिशियली चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेतून बाहेर पडलेला आहे आणि त्यांना दणका देणारी टीम ठरली आहे अफगाणिस्तानची. रेफ्युजी कॅम्पपासून क्रिकेट शिकलेली ही टीम आता कुठलीही हलकी टीम म्हणून गणली जात नाही, त्यांना हलक्यात घेणं कोणालाच परवडत नाहीये, कारण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं तसं पाकिस्तान, ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, इंग्लंड आणि आता पुन्हा एकदा इंग्लंड. अफगाणिस्ताननं वर्तुळ पूर्ण केलंय. अफगाणिस्तान या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये जायंट किलर ठरली. या मॅचबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलचे व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.